श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये शिवपुराणातील गरुड पुराणानुसार भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेल्या 5 महत्त्वाच्या गोष्टी पाहणार आहोत. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की या दोन गोष्टी केल्या नाही तर मोक्ष प्राप्त होत नाही. चला तर मग त्या गोष्टी जाणून घेऊयात. मैत्रिणींनो, आपल्या सनातन धर्मात अशी श्रद्धा आहे की जेव्हा शरीराचे निधन होते तेव्हा हा आत्मा जगात दुसऱ्या शरीरात प्रवेश करतो. मात्र आपण आयुष्यात संचित केलेले धन आणि माया या जगात राहतात. आपण रिकाम्या हाताने जगात येतो आणि रिकाम्या हाताने या जगातून परत जातो. पण आपल्या सनातन धर्मात असेही मानले जाते की मृत्यूनंतर काही गोष्टी अशा असतात ज्या आपल्यासोबत जातात. या गोष्टी फक्त आपल्या पुढच्या जन्मातच राहतात असं नाही, तर त्या आपल्या पूर्व जन्माचे संकेतही देतात. भगवान श्रीकृष्णांनी गरुडजींना अशाच 5 गोष्टीबद्दल सांगितले आहे ज्या मृत्यूनंतर आपल्यासोबत जातात. चला तर मग त्या गोष्टीबद्दल जाणून घेऊया. एकदा गरुडजी खूपच अस्वस्थ होते, जसे की त्यांना कोणती तरी चिंता सतावत आहे आणि त्यांचे श्रीकृष्णाबरोबर संवादामध्ये पूर्ण लक्षही नव्हते. भगवान श्रीकृष्णाच्या हे लवकरच लक्षात आले की आपण जो संवाद करत आहोत त्याच्यामध्ये गरुडाचे अजिबात लक्ष नाही. भगवान श्रीकृष्णांनी गरुडजींना कारण विचारले तेव्हा गरुडजी म्हणाले, मृत्यूनंतर मनुष्य काय घेऊन जातो? गरुडजी भगवान विष्णूचे परमभक्त आणि वाहन, आपल्या प्रभूच्या सेवेत सदैव तत्पर, प्रसंगी प्राणार्पण करणारे परमभक्त गरुडजी त्यांच्या मनात जीवन आणि मृत्यूच्या गूढ रहस्याबद्दल अनेक प्रश्न उमटले होते. या प्रश्नांचे उत्तर जाणून घेण्यासाठी खूप उत्सुक होते. गरुडजींनी भगवान श्रीकृष्णाच्या चरणी प्रणाम केला आणि पूर्ण विनम्रतेने म्हणाले, हे प्रभू, मी तुमच्याकडे एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न घेऊन आलो आहे. हा प्रश्न माझ्या मनात पुन्हा पुन्हा येतो आणि यामुळे मला खूप चिंता वाटते. मला हे जाणून घ्यायचं आहे की जेव्हा एखाद्या जीवाचा मृत्यू होतो तेव्हा त्याच्यासोबत काय जातं? मृत्यूनंतर आत्म्यासोबत कोणत्या गोष्टी जातात? कृपया मला या गूढ रहस्याबद्दल सविस्तर सांगा. गरुडजींची उत्सुकता पाहून भगवान श्रीकृष्ण हलकेसे हसले. त्यांनी पाहिले की गरुडजीची जिज्ञासा आहे ती सामान्य नाही, तर ती जीवन आणि मृत्यूच्या गहन आध्यात्मिक रहस्याशी संबंधित आहे. त्यांना माहीत होते की याचे उत्तर खूप व्यापक आहे, ते फक्त तेच देऊ शकतात. भगवान श्रीकृष्णांनी गरुडजीकडे प्रेमाने पाहिले आणि म्हणाले, हे प्रभू गरुड, तू खूप महत्त्वाचा आणि गंभीर प्रश्न विचारला आहे. मृत्यू हे जीवनातील अटळ गोष्ट आहे. प्रत्येक जीवाला याचा सामना करावा लागतो. पण हे लक्षात ठेव, महत्वाचे आहे की मृत्यू फक्त शरीराचा होतो, आत्मा तर अमर असतो. आत्मा जन्मही घेत नाही आणि मरणही पावत नाही. तो फक्त एक शरीर सोडून दुसऱ्या शरीरात प्रवेश करतो. मात्र या प्रक्रियेत काही विशिष्ट गोष्टी आहेत ज्या आत्म्यासोबत जातात. मी आज तुला त्या 5 गोष्टीबद्दल सांगणार आहे ज्या मृत्यूनंतरही आपल्यासोबत राहतात. गरुडजींनी भगवान श्रीकृष्णाचे बोलणे पूर्ण लक्षपूर्वक ऐकले आणि म्हणाले, हे प्रभू, मी खूप उत्सुक आहे हे जाणून घेण्यासाठी की त्या 5 गोष्टी कोणत्या आहेत. कृपया मला या गोष्टीचा सखोल ज्ञान द्या, जेणेकरून मी या गोड रहस्याला आकलन करू शकेल. भगवान श्रीकृष्णांनी गांभीर्याने उत्तर दिले, हे गरुड, सगळ्यात आधी कामनेबद्दल बोलू. कामना ही कामना नाही, ती शक्ती आहे ज्या आत्म्याला नवीन शरीराकडे ओढून नेते. कामना माणसाला नवीन शरीर धारण करण्यासाठी प्रेरित करते. जेव्हा माणसाचा मृत्यू होतो तेव्हा त्याच्या सगळ्या इच्छा, त्याच्या सगळ्या लालसा त्याच्याबरोबर जात असतात. गरुडजींनी श्रीकृष्णाच्या बोलण्याचं अधिक सविस्तर आकलन करण्याची इच्छा व्यक्त केली, कारण त्यांना हे उत्तर पुरेसे वाटत नव्हतं. प्रभू, आपण कामनेबद्दल आणखी काही सांगाल का, असं विचारलं. असं की कामना नवीन शरीर प्राप्त करण्यासाठी प्रेरित करते. श्रीकृष्णाने गरुडजीच्या या जिज्ञासेला समजून घेत उत्तर दिले, <clears throat> हे गरुड, कामना ही अशी वस्तू आहे जी माणसाच्या खोलवर रुजलेली असते. जेव्हा माणसाचा मृत्यू होतो तेव्हा त्याच्या शरीर नष्ट होते, पण त्याच्या कामना, वासना, इच्छा त्याला पुन्हा जीवनात येण्यासाठी भाग पडतात. आणि म्हणूनच आपल्या धर्मशास्त्रामध्ये असे म्हटले आहे की मोक्ष प्राप्त करण्यासाठी मृत्यूच्या वेळी सर्व इच्छांचा त्याग करणे आवश्यक आहे. जे लोक आपल्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणी आपल्या इच्छांचा त्याग करतात त्यांना मात्र वैकुंठ लोकांची प्राप्ती होते, जिथे त्यांना पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही. परंतु जे लोक आपल्या इच्छांचा त्याग करू शकत नाही त्यांना पुन्हा पुन्हा जन्म घेतात आणि जन्म मरणाच्या फेऱ्यामध्ये अडकतात. गरुडजींनी श्रीकृष्णाच्या गोष्टीवर विचार केला आणि विचारलं, हे प्रभू, याचा अर्थ असा की इच्छा आपल्या पूर्ण पूर्वजन्माच्या चक्रात बांधून ठेवतात. भगवान श्रीकृष्णाने गरुडजीच्या या प्रश्नाला मान्यता दिली आणि भगवान श्रीकृष्ण स्मित हास्य करत म्हणाले, बरोबर आहे गरुड, इच्छा या माणसाला या संसाराच्या चक्रव्यूहात बांधून ठेवतात. जोपर्यंत माणूस आपल्या कामनापासून मुक्त होत नाही तोपर्यंत त्याला या संसारात पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा लागतो. आणि आज या कारणामुळे धर्मशास्त्रामध्ये असे म्हटले आहे की आपल्या इच्छांचा त्याग करणं हाच मोक्षाचा मार्ग आहे.
गरुडजींना समजले की कामना ही एक अतिशय महत्वाची आणि गहन गोष्ट आहे. त्यांनी विचारले, दुसऱ्या गोष्टीबद्दल सांगा. मृत्यूनंतर आत्म्या सोबत जाते. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, गरुडजी, दुसरी गोष्ट म्हणजे वासना. ही वासना नाही तर कामनाचाच एक प्रकार आहे, पण ही विशेषतः भौतिक आणि सांसारिक सुखाच्या इच्छेशी संबंधित असते. वासना ही अशी वस्तू आहे ज्याचा शेवट करणे खूप कठीण असतात. मृत्यूच्या जवळ पोचलेली वासना ती शक्ती आहे जी माणसाला भौतिक सुख आणि आनंदाकडे आकर्षित करते. ही संसारातील सुखाची इच्छा आहे जी माणसाला बांधून ठेवते. पुन्हा विचारलं, हे प्रभू, हे कसं असं कसं शक्य आहे? वासनापासून मुक्त मिळवण्यासाठी मन, बुद्धी आणि आत्म्याचा संपूर्ण शुद्धीकरण आवश्यक आहे. फक्त ध्यान, तपस्या, सच्ची देवाची भक्ती याद्वारेच माणूस वासनापासून मुक्त होऊ शकतो. या कारणामुळे अनेक साधू ऋषी आपले जीवन तपस्या आणि साधनेत व्यतीत करतात, जेणेकरून ते वासनापासून मुक्त होऊ शकतील. गरुड ज्यांनी गहन विचार करून विचारले, हे प्रभू, वासना सुद्धा पुढच्या जन्मात सोबत जाते का? भगवान श्रीकृष्णांनी डोकं हलवून सांगितलं, होय गरुड, वासना देखील आत्म्यासोबत पुढच्या जन्मात जाते. जशा कामना माणसाला नवीन शरीर प्राप्त करण्यासाठी प्रेरित करतात, तशाच वासना देखील भौतिक सुखासाठी प्राप्तीसाठी प्रेरित करतात. जेव्हा माणसांची वासना अपुरी राहते तेव्हा तो तिला पुढील जन्मात पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करतो आणि याच कारणामुळे आपल्याला आपल्या आयुष्यात वासनांपासून दूर राहण्याचे शिक्षण दिले जातं. आता गुरुजींनी तिसऱ्या गोष्टीबद्दल जाणून घेण्याची इच्छा व्यक्त केली. त्यांनी विचारलं, हे प्रभू, आता आपण मला तिसऱ्या गोष्टीबद्दल सांगा जी मनुष्य आपल्या आत्म्यासोबत घेऊन जातो. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे गरुड, तिसरी गोष्ट म्हणजे कर्म. माणसाच्या जीवनात सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे कर्म. माणूस आपल्या जीवनाचे काही कर्म करतो, त्याच्यासोबत जातात, मग जे चांगलं असो किंवा वाईट असो, माणसाच्या सोबत मृत्यूनंतर कर्मही राहतातच. कर्म माणसाच्या पुढील जन्माची दिशा ठरवतात. जर माणसाने आपल्या आयुष्यात पुण्यकर्म केलं असतील तर त्याला पुढच्या जन्मात सुख आणि शांती मिळते, पण जर त्याने पाप कर्म केले असेल तर त्याला नरकाचा सामना करावा लागतो. गरुडजींनी विचारलं, हे प्रभू, कर्माची गती इतकी शक्तिशाली आहे का? जीवनाचे कर्म करतो त्याच्यावर आपला पुढचा जन्म अवलंबून असतो. याच कारणामुळे आपल्याला नेहमी चांगले कर्म करायला हवे, जेणेकरून आपलं भविष्य उज्ज्वल असेल. कर्माची गती अशी असते की 7 जन्मापर्यंत आपला पाठपुरावा सोडत नाही. चांगले कर्म कुठेही उभा राहील, आपल्या संकट काळात आपले साथ देते. कर्म चांगले असल्यावर देवही आपली मदत करतो. देव आपल्या केसालाही धक्का लागू देत नाही, आपल्या पाठीशी सदैव उभा राहतो. म्हणून मनुष्याने चांगले कर्म करावे.
ते आपल्याबरोबरच येते. गरुडजींनी गांभीर्याने श्रीकृष्णाच्या गोष्टी ऐकल्या आणि चौथ्या गोष्टीबद्दल जाणून घेण्याची इच्छा व्यक्त केली. त्यांनी म्हटले की प्रभू, आता मला तुम्ही चौथ्या गोष्टीबद्दल सांगा जी आपल्या आत्म्यासोबत जाते. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, गरुड, चौथी गोष्ट म्हणजे कर्म, कर्ज. कर्ज असा बोजा असतो जो माणसासोबत मृत्यूनंतरही राहतो. जर कोणी कर्ज घेतला असेल तर ते भरलं नसेल तर ते कर्ज पुढच्या जन्मातील सोबत जातं. गरुडजींनी या गोष्टीचे थोडंसं आश्चर्य वाटलं आणि त्यांनी भगवान श्रीकृष्णांना विचारलं, हे प्रभू, कर्ज सुद्धा खरंच ते मृत्यूनंतर आत्म्यासोबत राहतं का? भगवान श्रीकृष्णांनी मान हलवत उत्तर दिलं, होय हे गरुड, कर्ज हे अशी गोष्ट आहे जी माणसाच्या मृत्यूनंतरही त्याची पाठ सोडत नाही. मनुष्य कोणाकडून कर्ज घेतो तेव्हा हा केवळ भौतिक वस्तू किंवा धनाचा व्यवहार राहत नाही, तर एक बंधन बनते जे आत्म्याला बांधून ठेवते. जर माणूस मरण्यापूर्वी त्याच्या कर्जाची भरणा करू शकत नाही तर तो बोजा पुढच्या जन्मात त्याच्यासोबत जातो. हे कर्ज केवळ आर्थिक नसतं तर ते भावनिक, मानसिक, अगदी आध्यात्मिकही असू शकते. गरुडजींनी गंभीरतेने ऐकले आणि म्हणाला, प्रभू, हे ऐकून मला खूप आश्चर्य वाटत आहे की कर्जाचा परिणाम इतका खोल असू शकतो. याचा अर्थ असा आहे की आपण केवळ आपल्या जीवनात चांगलेच कर्म करायला हवे, नाहीतर कोणाकडून घेतलेले कर्जही वेळेवर फेडायला हवे. जो व्यक्ती कर्ज घेऊन मरतो त्याला पुढच्या जन्मात परत कर्जाचा डोंगर उचलावाच लागतो. श्रीकृष्ण गरुडजींना म्हणतात, मनुष्याने कोणाचे उपकार ठेवू नयेत. माता पिताशिवाय आणि गुरुशिवाय कोणाचेही उपकार मनुष्यावर कर्ज म्हणून पाहिले जातात. आपल्या माता पित्यांनी आपल्याला हे जग दाखवले, त्यांचे अनन्य उपकार आपल्यावर असतात. या उपकारांची जाणीव ठेवूनच त्यांच्या वृद्धावस्थेत देखील त्यांची खूप काळजी घ्यावी, कारण माता पित्यांचे आशीर्वाद मुलांसाठी खूप चांगले असतात आणि ते फलदायी ठरतात. मनुष्याने कर्ज घेतले तर ते फेडायलाच हवे. कर्ज नाही फेडले तर ज्याच्याकडून कर्ज घेतले त्या व्यक्तीचा तळतळाट तर लागतोच, पण कर्जाचा बोजा देखील आपल्या पुढील जन्मात आपल्या बरोबर येतो. म्हणून घेतलेले कर्ज फेडायला हवे, असे भगवान श्रीकृष्ण म्हणतात. गरुडजी म्हणतात, जी कर्जाचे ओझे खूप जड असतं. जो व्यक्ती कर्ज घेऊन मरतो त्याला पुढच्या जन्मात त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतात. म्हणून आपल्या धर्मात म्हटलं आहे की कोणाकडून घेतलेला कर्ज मरण्यापूर्वी नक्की फेडलं पाहिजे. गरुडजींनी संपूर्ण गोष्ट काळजीपूर्वक समजून घेतल्या. आता या मग पाचव्या गोष्टीबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता व्यक्त केली. त्यांनी विचारलं, हे प्रभू, आता आपण मला पाचव्या आणि शेवटच्या गोष्टीबद्दल सांगा. आता मी तुला पाचव्या आणि महत्त्वाच्या गोष्टीबद्दल सांगतो, असे श्रीकृष्ण म्हणाले. मृत्यूनंतर आत्म्यासोबत राहते आणि आत्म्यासोबत जाणारी पाचवी गोष्ट म्हणजे ईश्वराची भक्ती होय.
भक्ती सर्वात पवित्र आणि शाश्वत वस्तू आहे, जी मृत्यूनंतर आत्म्यासोबत राहते. ही केवळ आत्म्यासाठी मार्गदर्शनास करत नाही, तर मोक्ष प्राप्तीचा सर्वात सोपा आणि उच्च मार्ग आहे. गरुडजीने भगवंताकडे श्रद्धेने पाहत विचारलं, हे प्रभू, कृपया मला भक्तीबद्दल अधिक विस्ताराने सांगा. हे भक्त आत्म्यासोबत कसे राहते, तिचा पूर्ण जन्मावर काय परिणाम होतो? भगवान श्रीकृष्ण गंभीरतेने गरुडकडे पाहत म्हणाले, गरुड, भक्ती म्हणजे प्रेम, जे मनुष्य आपल्या ईश्वराला अर्पण करतो. हे प्रेम केवळ या जन्मातच नाही, तर पुढील 7 जन्मात त्याचे रक्षण करते. मृत्यूनंतर आत्म्याला योग्य मार्गदर्शन करते. गरुडजींनी उत्सुकतेने विचारलं, हे प्रभू, भक्ती कोणत्याही अवस्थेत मोक्ष देऊ शकते का? श्रीकृष्णांनी समजावत म्हटलं, गरुड, जेव्हा मनुष्य सच्चा हृदयाने ईश्वराला शरण जातो आणि आपल्या सर्व कर्माचे फळ ईश्वराला अर्पण करतो, तेव्हा ती भक्ती त्याला संसाराच्या बंधनातून मुक्त करते. ही भक्ती व्यक्तीच्या जीवनाचे काही चांगलं किंवा वाईट घडतं ते ईश्वराची इच्छा मानून स्वीकारण्याची ताकद देते. जेव्हा एकदा व्यक्ती भगवंताच्या प्रती केवळ समर्पण भाव ठेवतो, तेव्हा त्याचे कर्मही त्याला बांधत नाही, कारण प्रत्येक कर्म ईश्वराला अर्पण केलेलं असतं. <clears throat> तेव्हा गरुडजींनी गहन विचारात मग्न होऊन विचारलं, हे प्रभू, भक्तीशिवाय मोक्षप्राप्ती शक्य नाही का? भगवान श्रीकृष्ण म्हणाले, गरुडजी, भक्तीशिवाय मोक्षप्राप्ती अत्यंत कठीण आहे. भक्ती ही आत्म्याला भगवंताशी जोडणारा पूल आहे. जेव्हा आत्मा भक्तीच्या माध्यमातून ईश्वराशी जोडला जातो, तेव्हा तो संसारातील सर्व दुःख आणि बंधनापासून मुक्त होतो. गरुडजींनी पुढे विचारलं, हे प्रभू, भक्ती केवळ एका जन्मापुरतीच मर्यादित असते, ती पुढच्या जन्मात ही सोबत राहते का? भगवान श्रीकृष्णांनी स्पष्ट केले की भक्ती ही अमर शक्ती आहे. एका जन्मातून दुसऱ्या जन्मापर्यंत आत्म्यासोबत राहते. जर एखादी व्यक्ती या जन्मात भगवंताची भक्ती करतो, तर ती भक्ती पुढच्या जन्मात त्याचं मार्गदर्शन करते. म्हणून अनेक संत आणि भक्त आपल्या मागच्या जन्माची भक्ती आठवून पुढच्या जन्मातही भगवंताची आराधना करत असतात. भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणाले, जेव्हा मनुष्य भगवंताची भक्ती करतो तेव्हा ती केवळ या जन्मातच नाही, तर पुढच्या जन्मात त्याच्यासोबत राहते, कारण ही एक अनमोल संपत्ती आहे जी आत्म्यासोबत संसार आणि वेळेच्या प्रत्येक बंधनाला पार पाडते. ही भक्तीच आत्म्याला सर्वश्रेष्ठ करते. गरुडजीने भगवंताला विचारलं, हे प्रभू, भक्ती सशक्त बनवण्यासाठी काय विशेष पद्धत आहे का? भक्ती कशी करावी? श्रीकृष्ण हसत म्हणाले, हे गरुड, भक्ती कोणतीही पद्धत नाही, समर्पणावर आधारित असते आणि श्रद्धेची आवश्यकता असते. जेव्हा एखादा मनुष्य निस्वार्थ भावनेने भगवंतावर प्रेम आणि विश्वास ठेवतो, तेव्हा त्याच्या भक्तीला अधिक सशक्त बनवतो. भक्तीचा सर्वात सोपा प्रकार म्हणजे भगवंतावर असलेले प्रेम आणि निष्ठा. गरुडजी अत्यंत श्रद्धेने म्हणाले, हे प्रभू, आपण या महान सत्याची जाणीव करून दिली, जी मृत्यूनंतरही आत्म्यासोबत राहते आणि तिला मोक्ष मोक्षापर्यंत पोचवते. गरुडजी गहन समाधानाने म्हटले, हे प्रभू, आपण माझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे देऊन मला अमर्याद ज्ञान दिलं आहे. आता मला समजलं आहे की मृत्यूनंतरही आत्म्याच्या सोबत काही गोष्टी राहतात ज्या आपलं पुढचं जीवन प्रभावित करतात. त्या म्हणजे कामना, वासना, भक्ती, कर्ज आणि पुण्यकर्म. भगवान श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, हे गरुड, हा संसार फक्त कर्म आणि फळाच्या नियमाने चालतो. जसं मनुष्य जे कर्म करतो तेच त्याच्या भविष्यात ठरवतं. म्हणून ते अत्यावश्यक आहे की आपण आपल्या जीवनात चांगले कर्म करू, आपल्या इच्छांना आणि वासनांना नियंत्रित करून आणि कर्जमुक्त राहू आणि पुण्य कार्यांना महत्त्व देऊ. गरुडजींनी भगवान श्रीकृष्णांना नमस्कार केला आणि म्हणाले, हे प्रभू, आपल्या ज्ञान आणि आशीर्वादासाठी मी आपला अत्यंत आभारी आहे. आता मी या गोष्टी माझ्या हृदयात जपून ठेवीन आणि जगाच्या कल्याणासाठी त्याचा प्रचार करीन. भगवान श्रीकृष्णांनी गरुडजींना आशीर्वाद दिला आणि म्हणाले, हे गरुड, जा आणि ज्ञानाचा प्रसार जगभर कर. जो कोणी या सत्याला समजून घेईल तो आपले जीवन सत्य आणि धर्माच्या मार्गावर चालवेल. गरुडजींनी पुन्हा एकदा भगवान श्रीकृष्णाच्या चरणी वंदन केले आणि आकाशात उंच उडाले. त्यांच्या मनात शांतता आणि समाधानाचा अनुभव होत होता. त्यांनी ठरवलं की ते हे अमूल्य ज्ञान जगाच्या प्रत्येक कोपऱ्यात पोहोचवतील, जेणेकरून सर्व जीव आपले जीवन आणि मृत्यूचे सत्य समजू शकतील. मैत्रिणींनो, अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी गरुडजींना त्या 5 गोष्टीबद्दल सांगितले. त्या 5 गोष्टी मनुष्याच्या आत्म्यासोबत जातात. आशा आहे की ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करून ओम श्री कृष्णाय नमः नक्की टाईप करा. धन्यवाद.